जिकडंतिकडं गोळ्यांचे आवाज ऐकू येत आहे, जमिनीवरती रक्ताचे पाट वाहत आहे, रस्त्यावरती मृतदेहांचा खच पडलाय. 2 वर्षात 1.5 लाख लोकांचा मृत्यू, 1 कोटीहून जास्त लोकांचं पलायन. हा 21व्या शतकातला सर्वात मोठा नरसंहार आहे. तो गाझामध्ये किंवा युक्रेनमध्ये नाही, तर आफ्रिकेतल्या एका देशात घडतोय. त्या देशाचं नाव सुदान. सुदानमध्ये 2023 पासून सुरू असलेल्या गृहयुद्धानं आता भयंकर रूप धारण केलंय. अलीकडंच बंडखोरांनी सुदानचं अल फशर शहर ताब्यात घेतलं. त्यानंतर पुढच्या 3 दिवसामध्ये शहरामध्ये 1500 जणांची कत्तल करण्यात आली. तिथल्या निशस्त्र नागरिकांना मारण्याचे, महिलांवरती झालेल्या अत्याचाराचे जे व्हिडिओ समोर आले ते पाहून सगळ्या जगाला धक्का बसलाय. तसं पाहिलं तर सुदान हा मुस्लिम बहुल देश. इथले 97% लोक मुस्लिम आहेत. पण या देशामध्ये सुरू असलेल्या यादवीलाही UAE अर्थात संयुक्त अरब अमिरात हा मुस्लिम देश जबाबदार असल्याचे आरोप होत आहेत. सध्या सोशल मीडियावरती Boycott UAE हा हॅशटॅग सुद्धा ट्रेंड होतोय. पण सुदानमधल्या या गृहयुद्धाचं नेमकं कारण काय? तिथं एवढा मोठा नरसंहार का घडतोय? यावरून UAE वरती काय आरोप होत आहे? सुदानमधल्या यादवी मागची सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सुदान आफ्रिका खंडाच्या उत्तर पूर्व दिशेला असलेला देश. या देशाच्या पूर्वेला लाल समुद्र आहे. या समुद्राच्या पलीकडे आहे आशिया खंडातला सौदी अरेबिया हा देश. सुदानच्या आजूबाजूला दक्षिण Sudan, Egypt, Chad, Libya, Central African Republic, Eritrea असे देश आहेत. यापैकी बहुतेक देशांमध्ये कायमच अस्थिरता असते. सुदानही त्यांच्यापेक्षा वेगळा नाही. इथं सध्या देशाची आर्मी SAF म्हणजेच सुदानीज आर्म फोर्सेस आणि RSF अर्थात rapid support forces यांच्यामध्ये संघर्ष सुरू आहे. रविवारी RSFनं सुदानच्या अल फशर शहराचा ताबा घेतला. RSFनं या शहराला गेल्या 18 महिन्यांपासून वेढा घालून तिथल्या धान्य आणि औषधांचा पुरवठा रोखला होता. त्यामुळं गेल्या 1.5 वर्षांपासून इथल्या लोकांना अक्षरशः जनावरांच्या चाऱ्यावरती उदरनिर्वाह करावा लागला. अखेर RSFनं रविवारी हे शहर जिंकलं आणि सुदानीज आर्म फोर्सेसला तिथून पळ काढावा लागला. पण सुदानमधला SF विरुद्ध RSF संघर्ष नेमका काय हे समजून घेण्यासाठी आपल्याला 6 वर्ष मागे जावं लागेल. 11 एप्रिल 2019, 30 वर्षांपासून सुदानचे अध्यक्ष राहिलेले ओमर अल बशीर यांना सैन्याच्या बंडानंतर राजीनामा द्यावा लागला. बशीर यांची 3 दशकांची राजवट संपण्यासाठी त्यावेळी रस्त्यावरती मोठी आंदोलनं झाली होती. या आंदोलनांचा फायदा घेत सैन्यानं बंड केलं आणि बशीर यांना सत्तेतून बाहेर काढलं. बशीर यांनी राजीनामा दिल्यावरती सैन्यानं त्यांना अटक केली आणि पुढच्या 3 महिन्यांसाठी देशामध्ये आणीबाणी लागू केली. त्यानंतर सैन्यानं देशामध्ये एक काळजीवाहू सरकार स्थापन केलं. पण 2021च्या ऑक्टोबरमध्ये हे सरकारही उलटून टाकण्यात आलं. त्या सरकारविरुद्धचं बंड 2 जणांनी घडून आणलं होतं. हे दोघं होते अब्दुल फतेह अल बुरहान आणि Mohamed Hamdan Dagalo.
बुरहान हे सुदानचं सैन्य म्हणजेच सुदानीज आर्म फोर्सेसचे कमांडर, तर दगालो हे rapid support forces म्हणजेच RSFचे कमांडर. या दोघांनी मिळून सुदानमध्ये हा सत्ता बदल घडवून आणला होता. RSFचा उगम जंजावीद या मिलिशिया गटातून झाला. पश्चिम सुदानमध्ये दारफूर नावाचा प्रांत आहे. या प्रांतामध्ये 2003 ते 2008 दरम्यान सुदान लिबरेशन मुवमेंट आणि जस्टिस अँड इक्वॅलिटी मुवमेंट या बंडखोर गटांनी सुदानच्या सरकारविरुद्ध लढा दिला होता. या बंडखोर गटांना चिरडण्यासाठी अध्यक्ष ओमर अल बशीर यांनी जंजावीद या मिलिशिया गटाची मदत घेतली होती. दारफूरच्या या संघर्षामध्ये त्या काळी जवळपास 3 लाख लोक मारले गेले होते. पुढं 2013मध्ये जंजावीदमधूनच रॅपिड सपोर्ट फोर्सेसची स्थापना झाली. याच RSFनं 2021मध्ये सुदानीज आर्म फोर्सेसच्या मदतीनं देशामध्ये सत्ता बदल घडवून आणला. 2021च्या सत्ता बदलानंतर RSF आणि SAFनं देशामध्ये निवडणुका घेऊन लोकशाही मार्गाने सरकार स्थापन केलं जाईल असं आश्वासन दिलं होतं. नंतर बुरहान आणि दगालो यांनीच सुदानची सगळी सत्ता आपल्या ताब्यात घेतली. बंडानंतर मिलिटरी जनरल बुरहान देशाचे राष्ट्रपती बनले, तर RSF commander Dagalo दुसऱ्या क्रमांकाचे नेते बनले. मात्र पुढच्या 2 वर्षामध्येच या दोन नेत्यांमध्ये मतभेद व्हायला सुरुवात झाली. देशाचं नेतृत्व कशा प्रकारे करायचं यावरून त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. RSFच्या 1 लाख जवानांची सैन्यात भरती आणि त्यांचं नेतृत्व कोण करणार हा या दोघातल्या मतभेदाचा कळीचा मुद्दा ठरला. बुरहान आणि दगालो या दोघांनाही सुदानची सत्ता आपल्या ताब्यात घ्यायची होती. त्यावरून 15 एप्रिल 2023ला बुरहान यांच्या नेतृत्वाखालील सुदानीज आर्म फोर्सेस आणि दगालो यांची rapid support forces यांच्यामध्ये संघर्ष सुरू झाला. याची सुरुवात कोणी केली याची निश्चित माहिती मिळत नाही, पण पुढे हा संघर्ष प्रचंड तीव्र झाला, जो अजूनही सुरूच आहे. हा संघर्ष पेटल्यावरती RSFनं थोड्याच दिवसामध्ये सुदानची राजधानी खार्टूमचा बराचसा भाग ताब्यात घेतला होता. पण या वर्षीच्या मार्चमध्ये सैन्यानं राजधानीवरती पुन्हा नियंत्रण मिळवलं. त्यानंतर जून महिन्यामध्ये RSFने लिबिया आणि इजिप्तच्या सीमेवरच्या प्रदेशावरती कब्जा केला. अलीकडंच ऑक्टोबरच्या शेवटी अल्फशर हे महत्त्वाचं शहरही ताब्यात घेतलं. सध्या पश्चिम सुदानचा संपूर्ण दारफूर प्रांत आणि शेजारच्या कोर्डोफान प्रांताचा बराचसा भाग RSFच्या नियंत्रणाखाली आहे. तर दुसरीकडे सुदानीज आर्म फोर्सेसचं देशाच्या उत्तर आणि पूर्वेकडच्या भागावरती नियंत्रण आहे. त्यामुळं 2011मध्ये ज्याप्रमाणे सुदानचं विभाजन होऊन दक्षिण सुदान हा देश बनला होता, तशा प्रकारचं विभाजन आता सुद्धा होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता या सगळ्यामध्ये UAE वरती आरोप काय होत आहेत आणि या गृहयुद्धासाठी UAEला का जबाबदार धरलं जातंय ते बघू. सुदान हा आफ्रिका खंडातला सर्वाधिक सोन्याचं उत्पादन करणारा तिसरा मोठा देश. या देशाच्या एकूण निर्यातीमध्ये 70% वाटा फक्त सोन्याचा आहे. सुदानमध्ये सोन्यासोबतच तांबे, युरेनियम, लोह आणि रेअर अर्थ एलिमेंट्सच्या खाणीसुद्धा आहेत. देशाच्या दक्षिण भागामध्ये तेलाच्या खाणीसुद्धा होत्या, पण हा भाग 2011 नंतर साऊथ सुदानमध्ये गेला. सुदानमधल्या या खनिजांवरती, त्यातही सोन्यावरती UAEची नजर आहे. ते मिळवण्यासाठी UAE RSFला मदत करत असल्याचा आरोप केला जातोय.
दारफूर प्रांताच्या उत्तरेला जबले आमिर नावाचा डोंगराळ भाग आहे. तिथं सोन्याच्या खाणी मोठ्या प्रमाणावरती आहे. त्या भागावरती आणि तिथल्या खाणींवरती RSFचं नियंत्रण आहे. या खाणींमधल्या सोन्याची UAEमध्ये तस्करी करत असल्याचा आरोप RSFचे कमांडर दगालो यांच्यावरती केला जातो. त्या बदल्यामध्ये UAEकडून RSFला शस्त्र पुरवली जात असल्याचं म्हटलं जातं. RSFला पाठबळ देऊन सुदानमध्ये हल्ले करण्यासाठी या फोर्सेसला ड्रोन पुरवल्याचा आरोप सुदानी सैन्यानं UAEवरती केलाय. पण UAEनं हे सगळे आरोप फेटाळलेत. सुदानचे भारतातले राजदूत मोहम्मद अब्दुल्ला अली एल्टोम यांनी सोमवारी एक पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांनीही UAEवरती अशाच प्रकारचे आरोप केले. ते म्हणाले की सुदानमध्ये सध्या गृहयुद्ध सुरू नाही, तर देशाच्या बाहेरच्या शक्तींचा सामना करावा लागतोय. UAE RSFला शस्त्रांचा सप्लाय करत आहे. ही शस्त्र लिबिया आणि चाडमधून पाठवली जात आहेत. RSF आता ड्रोन आणि आधुनिक शस्त्रांचा वापर करतोय. यावरून स्पष्ट होतं की यामागं दुसऱ्या देशाचा हात आहे असा ठपका त्यांनी ठेवलाय. सुदानमधल्या या संघर्षामध्ये UAEचा हात असल्याचा आरोप करत सुदानी सैन्यानं यावर्षी मार्च महिन्यामध्ये UAEच्या विरुद्ध आंतरराष्ट्रीय न्यायालयातही खटला दाखल केला होता. पण मे महिन्यामध्ये न्यायालयानं तो रद्द केला. गेल्या काही दिवसामध्ये सुदानमधल्या भीषण संघर्षाचे फोटो आणि व्हिडिओज व्हायरल झाले. ते पाहून सोशल मीडियावरती युजर्सनी UAEवरती बहिष्कार टाकण्याचं आवाहन केलंय. एक्सवरती बॉयकॉट दुबई, Boycott UAE असे ट्रेंड व्हायरल झाले. लोकांनी दुबईला जाऊ नका, एमिरेट्स एअरलाइन्सनं प्रवास करू नका, UAEच्या वस्तूंवरती बहिष्कार टाका असं आवाहन केलंय. आता एकीकडं RSFला UAEची मदत असल्याचा आरोप होतोय, तर दुसरीकडं इजिप्त, इराण आणि तुर्कीसारखे देश सुदानी सैन्याच्या मदतीला आलेत. सुदानी सैन्यानं इजिप्तच्या मदतीनंच देशाच्या उत्तर आणि पूर्व भागावरती नियंत्रण मिळवल्याचं म्हटलं जात आहे. इजिप्तसाठी सुदानचा हा भाग महत्त्वाचा आहे, कारण या भागाच्या सीमा इजिप्तशी लागून आहेत. शिवाय इजिप्तची लाईफलाईन मानली जाणारी नाईल नदीसुद्धा याच भागातून इजिप्तमध्ये प्रवेश करते. त्यामुळं तिथं RSF सारख्या बंडखोरांचं नियंत्रण असू नये असा इजिप्तचा प्रयत्न आहे. सध्या सुदानी आर्म फोर्सेसचे जनरल बुरहान हे पोर्ट सुदानमधून सगळा कारभार बघताय. त्यांच्या सरकारला संयुक्त राष्ट्रांची मान्यता आहे. मात्र हे शहरही सुरक्षित नाही, कारण RSFने मार्च महिन्यामध्ये तिथेही विनाशकारी ड्रोनने हल्ला केला होता. सध्या तरी सुदानमधल्या या गृहयुद्धानं भीषण रूप धारण केलंय. व्हायरल झालेल्या सॅटेलाइट इमेजेसमध्ये नरसंहारानंतर रक्ताचे पाट वाहताना दिसत आहेत. नुकताच सुदानमधला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओमध्ये RSFनं भारतातल्या एका तरुणाचं अपहरण केल्याचं दिसतंय. ओडिशाचा रहिवासी असलेला हा तरुण 2022 पासून सुदानमधल्या एका प्लास्टिक कारखान्यात काम करायचा. युद्ध सुरू झाल्यावरती सुद्धा तो कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी तिथंच थांबला होता. पण काही दिवसांपूर्वी RSFच्या जवानांनी त्याचं अपहरण करून पासपोर्ट आणि त्याची सगळी कागदपत्र जप्त केली. त्याच्या कुटुंबियांनी आता सुटकेसाठी सरकारकडे मदत मागितली आहे. माध्यमांमधल्या बातम्यांनुसार गेल्या 2 वर्षामध्ये सुदानच्या गृहयुद्धामध्ये 1.5 लाख लोकांचा मृत्यू झालाय, तर कोट्यावधी लोकांनी देशातून पलायन केलंय. सुदान मुस्लिम बहुल देश असूनही या देशातल्या यादवीसाठी UAE हा मुस्लिम देशात जबाबदार असल्याचे आरोपही होत आहेत. त्यामुळं हा संघर्ष अरबी विरुद्ध अजमी असा असल्याचंही म्हटलं जात आहे. अरबी म्हणजे अरबी भाषा बोलणारे, तर अजमी म्हणजे अरबी न बोलणारे. पण सत्ता आणि सोनं हेच या यादवीचं मुख्य कारण असल्याचं समोर आलंय. आता हा संघर्ष कधीपर्यंत थांबतो, सुदानमध्ये पुन्हा शांतता कधी स्थापित होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.